परदेशी रुग्णाला मिरजेच्या डॉक्टर रियाज मुजावर यांच्यामुळे जीवदान, बायपास टाळत केली आधुनिक शस्त्रक्रिया. अबुधाबी येथील रहिवासी असलेल्या परदेशी रुग्णाला शहरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्यामुळे जीवदान मिळाले. डॉक्टर मुजावर यांनी सदर रुग्णाचे वय आणि प्रकृतीचा विचार करून बायपास शस्त्रक्रिया न करता इंट्राव्हॅस्क्युलर लिथोट्रिप्सी या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी केली. परदेशी रुग्णाने मिरजेतील डॉक्टरांवर विश्वास टाकल्याने मिरज शहर वैद्यकीय पंढरीचा लौकिक वाढला आहे. डॉक्टर रियाज मुजावर म्हणाले की, मूळ रत्नागिरी व सध्या अबुधाबी येथे राहणारे अब्दुल अजीज इस्माईल माख जमकर वय चौऱ्याहत्तर यांना हृदयविकार होता. ते उपचारासाठी आर्यन हार्ट केअरमध्ये दाखल झाले. टी एम टी टेस्ट केल्यानंतर त्यांना हृदयासंबंधी समस्या असल्याचे निदान झाले. त्यानंतर अँजिओग्राफीद्वारे तपासणी केली असता त्यांच्या हृदयाच्या दोन धमन्यांमध्ये कॅल्शियमचे सुमारे नव्याण्णव टक्के ब्लॉकेज झाल्याचे निदर्शनास आले. अशा गंभीर परिस्थितीमध्ये बायपास सर्जरी करण्याचा सल्ला दिला जातो. मात्र रुग्णाचे वय आणि शारीरिक स्थिती पाहता अँजिओप्लास्टी उपचार करणे गरजेचे असल्याचे डॉक्टर मुजावर यांच्या लक्षात आले. त्यांनी इंट्राव्हॅस्क्युलर लिथोट्रिप्सी या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णांवर अँजिओप्लास्टी केली. उपचारानंतर रुग्ण पूर्णतः सामान्य स्थितीमध्ये असून त्याचा हृदयविकाराचा धोका आता टळला असल्याचे डॉक्टर मुजावर यांनी सांगितले. संबंधित रुग्ण हे मागील पंचवीस वर्षापासून परदेशात स्थित आहेत. मात्र हृदयविकारावरील उपचारासाठी त्यांनी मिरजेतील डॉक्टरांवर विश्वास दाखवला. डॉक्टर रियाज मुजावर यांनीही या विश्वासाचे सार्थक करून रुग्णाला जीवदान दिले. या कामगिरीबद्दल रुग्णांच्या नातेवाईकांनी डॉक्टर मुजावर यांच्यासह रुग्णालयातील सहकारी कर्मचाऱ्यांचे आभार मानले.
मेरा नाम अब्दुल अजीज़ इस्माइल माखजनकर. मैं असल में खेड़ का हूँ, खेड़ रत्नागिरी का हूँ और मैं पच्चीस साल से यू ए ई में रहता हूँ, अबू धाबी में. और वहाँ पे अल्हम्दुलिल्लाह इतने साल बहुत कुछ मुझे प्रॉब्लम ऐसे नहीं हुआ किसी चीज़ का, अल्हम्दुलिल्लाह. लेकिन अभी एक दो साल से मुझे तकलीफ़ थी. मैंने छोटी मोटी यानी ट्रीटमेंट किया, लेकिन इतना कोई ख़ास मुझे अच्छा नहीं लगा वहाँ से. तो मैं असल में हर साल जब भी मैं ट्रीटमेंट के लिए कोई आता हूँ इंडिया में तो मिरज मिरज में ही आता हूँ मैं, यानी कहीं और नहीं आता हूँ, मैं मिरज में आता हूँ. तो ये चीज़ जो अभी थी, <clears throat> मेरे को सांस फूलता था चलने में. तो मैंने काफ़ी रियाज सर का, रियाज मुजावर सर का मैं काफ़ी नाम सुना था कि ये जो है तो इसके लिए बहुत लोगों के इलाज करे हैं। हमारे इलाके के रत्ना खेड़ रत्नागिरी के लोग बहुत आते हैं इनके पास और अच्छा खासा उनको ट्रीटमेंट देते हैं, लोग अच्छे होते हैं। मैंने सुना था, हमारे फैमिली में से भी दो चार लोग आए, अल्हम्दुलिल्लाह। उन्होंने भी कहा अगर आप जाते हैं इस सिलसिले में, अगर आपको सांस फूलती है या चलने में कोई तकलीफ होती है तो आप उनके पास जाओ और उनसे कांटेक्ट करो। तो मैं सीधा इधर आके जो है उनके पास चला गया। अल्हम्दुलिल्लाह उन्होंने जो है ये फर्स्ट एड जो भी ट्रीटमेंट थी वो अपने हिसाब से करी, जैसे ट्रेडमिल है और दीगर इको है वगैरह वगैरह जो भी अपने हिसाब से वो करे। तो उनको थोड़ा सा ये लगा कि आप बेहतर है, हमें बोले कि आप एंजियोग्राफी करके देखते हैं ताकि मुझे कुछ डाउट आता है, आप एंजियोग्राफी का करके आपको पता चलेगा, हमें भी पता चलेगा क्या करना चाहिए, आगे कुछ करना है नहीं है। आ, तो पहले हमने एंजियोग्राफी का प्रोसेस किया। आ, उसके बाद जो है उन्होंने कहा कि एंजियोग्राफी करने के बाद कह रहे थे कि भाई देखें आपके जो है माशाल्लाह वेंस थोड़े दो ब्लॉक है और वो अस्सी परसेंट है, तो बेहतर है हम लोग जो है आगे का प्रोसेस करना ज़रूरी है, आपको आगे चलकर तकलीफ ना हो इसलिए ये करेंगे तो बेहतर होगा। इसलिए उन्हें आई वी एल करके एक प्रोसेस था उनका, वो हिसाब से आई वी एल के थ्रू उन्होंने प्रोसेस करके अल्हम्दुलिल्लाह मुझे अल्लाह का शुक्र है अभी मैं यानी दो दिन के अंदर थोड़ा चलने भी लगा और कोई तकलीफ भी नहीं हुई। तो मैं तो ये कहूँगा कि माशाअल्लाह रियाज मुजावर साहब, डॉक्टर रियाज मुजावर साहब, उनको तो पहले मैं जज़ाकल्लाह खैर कहूँगा कि अल्लाह आपको सलामती दे और ऐसे लोगों की खिदमत करते रहे।
मुजावर आर एम हार्ट केअर येथे इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजी म्हणून प्रॅक्टिस करतो. अब्दुल अजीज माजगणकर, वय वर्ष सेवन्टी फोर इयर्स, हे अबुधाबीमध्ये राहतात व त्यांना तिथं काम करताना धाप लागणे वगैरे हा त्रास होत होता. त्यामुळे ते मिरजेला आपल्या ओपीडीमध्ये आले. त्यानंतर त्यांची इको आणि टीएमटी केली असता त्यांची टीएमटी पॉझिटिव्ह होती व त्यानंतर अँजिओग्राफी करण्यात आली. अँजिओग्राफी केल्यानंतर त्यांच्या दोन नाड्यामध्ये क्रिटिकल ब्लॉक होते आणि ते कॅल्शियमयुक्त होते. बऱ्याच वेळी कॅल्शियमयुक्त ब्लॉकसाठी ओपन हार्ट करण्यासाठी गरजे असते, पण I V L intravascular lithotripsy ह्या नवीन टेक्निकने रक्तातले कॅल्शियम फोडता येते आणि त्या ठिकाणी अँजिओप्लास्टीचा पर्याय देता येतो. त्यांनी ती गोष्ट मान्य केल्यानंतर एक तासामध्ये ही प्रोसिजर पूर्ण करण्यात आली. ही प्रोसिजर शनिवारी केली आणि आज सोमवार आहे आणि आज पेशंट डिस्चार्ज आहे, व्यवस्थित चालत आहे. या प्रकारच्या आधुनिक शस्त्रक्रिया आता मिरजेमध्ये इझिली उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे परदेशातले पेशंट सुद्धा आजकाल मिरजेसारख्या ठिकाणी मिरजेचं पूर्वीचं जे गौरव गौरव होतं ते परत येत आहे. Thank you.